आता तू काय कर, तू काही काम नको करू, तिथं बस.
हा हा हम्म
आपल्या गायींचं चारा पाण्याचं हे करायचं, एवढंच काम करायचं.
हा बरं बरं.
हां, आता माझा मला माझा टायमिंग नाही यायचा <clears throat> बरं का.
तुम्ही कधी येतात मग? अहो पण लवकर या तुम्ही, थोडंफार आपल्याला तिकडं कांद्याला पाणी पण सोडायचंय बरं का.
मी लवकर येतो. कुठं पाहू, ग- गडी पाहून टाकू एखादा. आता मला वेळ नाही ना, गडी पाहून टाकू आपण एखादा.
हा हा ना, कारण कांदे तसे आता पाणी द्यायचंय त्याला पण.
हां
मग तुम्ही असल्याशिवाय ते काही मला होणार नाही. मी फक्त गाईला चारा पाणी करल आणि बसून घेईल.
हां, चालेल, काय अडचण नाही.
हा
एखादा गडी बिडी पाहून टाकू आपण, व्यवस्थित करून घे.
हा
आता मी चाललो बाहेर, आता मला माझा टायमिंग नाही याचा.
हा
तसं तुला मी एखादा फोन करेन.
बरं, फोन करा. आणि ते वरच्या वावरातले कोथिंबीर काढायची होती, तसं काय?
आता वरच्या वरती कोथिंबीरीला मार्केट नाही ना गे.
अहो पण मग काढावं तर लागणारच आहे ना.
नाही, मी सांगितलं मेंढ्यावाल्यांना, मेंढ्यावाल्यांना सांगितलं.
हा अहो कशाला सोडता तुम्ही मेंढ्यावाल्याला?
मग आता मार्केट नाही.
जेवढे पैसे दिले तेवढे येतील. तुम्ही असं काय करता?
तू दोन चार बाया लावशील का उद्या?
मग तसं करू आपण.
हा, म्हणजे असं काहीतरी करून मग तू काढून घे. आता मी दोन दिवस चाललोय,
हम्म आता कुठं चालले तुम्ही?
मी बाहेर चाललो जरा.
कालच आले ना तुम्ही बाहेरूनच.
नाही पण आजही जरा बोलवणं झालं, जरा मला बाहेर जायचं, जरा उद्योग राहते, तुला चांगलं माहिती आहे.
हा बा, अहो तुमच्या अशा फिरण्यामुळे ना मला असं घरात तुम्ही वेळ देत नाही ना, मग माझं मन इकडं तिकडं जावं वाटतं मग मला.
नाही ते ते नको उद्या करू.
हा
मी आता ना आजच्या दिवस जातो, उद्या येतो आणि मग तिकडून पुढं आपण पाहू संध्याकाळी काय करायचं काय.
हा तुम्ही आता घडी घडी जाणं बंद करा बरं तुमचं. थोडं माझ्याकडे लक्ष द्या ना तुम्ही.
आता ते ते चारा पाण्याचं ते सगळं तुझ्याकडे लक्ष देतो, पण आता दोन दिवस जाऊ दे, अजून दोन दिवस जाऊ दे.
हा काय लक्ष देता? हप्त्यातले चार दिवस घरी आणि चार दिवस तुम्ही बाहेरच असता. मस्त आता गाईला चारा पाणी केला, पाणी पाजलं. आता थोडा वेळ बसूनच घेते बाई. ऐ ग, नुसतं काम काम काम, सतत काम काम. आणि बाबाला काय माझ्याकडे बघायला वेळ नाही ना, माझ्यासोबत राहायला वेळ नाही. चार दिवस इकडं, चार दिवस तिकडं. आता एकटी तरी क- किती वेळ बसणार आहे मी? हं शिरपत भाऊजीला फोन करून बोलून घेते मी आता थोडं. ते ते तरी बोल बोलून बोलून थोडं मनातलं चांगलं वाटतं जरा माणसाला. हॅलो, जे ऐक ना, या ना इकडं मळ्यातच आहे मी. या थोडं बसू, गप्पा मारू. तुम्ही बोललं तर मला जरा बरं वाटतं. अहो त्यांना कुठं टाइम आहे इकडे यायला माझ्यासोबत? मला काम दाखवून दिलं, गायला चारा पाणी कर, हे कर, ते कर, आणि गेले निघून गावात. येतो म्हणे मी नंतर. हा गेले तुमचे भाऊ, या. बरं बरं या.
का का वहिनी बोलवलं?
हम्म. अहो काय भाऊजी, हे तुमच्या भावाला थोडाफार वेळ समजून सांगा तुम्ही जरा.
आता काय समजा त्याला
अहो थोडा बी ते मला वेळ देत नाही माहितीये का?
ते येतो तुला द्यायलाच पाहिजे ना.
हा ना, हो ते सतत बाहेर बाहेर काय बाया बिया तर नाही ठेवली त्याने तिकडं? हा
काय मला फांटर वाटत आहे, पण मग आता कसं आहे, पण आता कसं आहे बाय, दात आपले वटे आपले.
नाही काय असेल ना तर मला तुम्ही सांगत जा. कारण कसं आहे, हा बा कालच आले ना लगेच आज मला काय म्हणे दोन तीन दिवसासाठी मी परत बाहेर चाललोय. यांचं एवढं बाहेर कायच काम राहतं मला ते सांगा बरं. हं
एक दिवस अं, त्या ठेकीच्या घरी होतो चहा प्यायला.
अहो त्या ठकीनं तर फार सगळं गाव बिघडून टाकलंय हो. हे नाही त्या ठकीच्या नादी लागत म्हणा, पण मग काय माहिती आता तिनं काही केलं का काय त्यांच्यासोबत.
तिला काय ठेके ना काय वस्तू दाखवल्या होय ना फिदा.
काय तर बाई, अहो घरात लक्षच नाही आता. मागच्या कालच आले बरं का, काल आले लगेच आज चार दिवसासाठी चालले.
आता उगाच मी मी तुला जोडदार आहे म्हणून काय वाटत नाही.
हं मग तुम तुम्हाला बोललं ना माझं मन हलकं होऊन जाते माहितीये का भाऊजी.
मग मग बरं आता तो मी गेला तर जाऊन दे गेला, मी आहेच आहे, तू काय काळजी करते?
हाय हो, तुम्ही बोलता चालता माझ्यासोबत तेवढं तरी मला बरं वाटतं माहितीये का.
हा
मळ्यामध्ये दिवसभर एकटी बसून तरी काय करणार आहे सांगा बरं.
नाही नाही मी आहे, मी मोकळाच आहे, मला काहीच ताण नाही.
हं तुम्हाला वावरात काही काम नाही का?
नाही मी सगळे मजूर लावून करून जातो, मी स्वतः नाही काय करीत.
अगं बाई बरं आहे बाई तुमचं. मग
तुमच्या म्हणणे आपलं काम.
असं तुमच्यासारखं तरी नवरा भेटायला पाहिजे होता बाई. तुम्ही किती तुमच्या बायकोला वेळ देता बघा बरं.
नाही नाही बायकोला वेळ देतो आणि तू त्याच्यावर तुला तर जास्त वेळ देतो.
हं हा ना, मी एक फोन केला का लगेच तुम्ही येऊन जाता, एवढं तरी बरं आहे.
तुला फोन मी वाटत पाहत होतो म्हणून आज कसं फोन नाही चांगला.
मला असं दुसरं कोणासोबत बोलायला आवडत नाही बाई भाऊजी. तुम्ही कसं तुमचा स्वभाव चांगला आहे म्हणून मी तुमच्यासोबत बोलते.
नाही नाही तुला आणि मला कुठं कोणाच बोलायला आवडत आहे, फक्त मी तुझ्या संगच बोलत आहे, बाकी कोणतं.
काय याचं मागच्या हप्त्यात तुम्ही ठकीच्या घरी गेले नव्हते का?
अरे टेकाच्या घरी कोणाला गेलतो, तो नवरा पाहायला गेलतो आहे का काय?
जाते का तिकडे ते?
मग काय मग तिकडे पडेल तो काय भिजत घातलाय ना. मग त्याच्याकडं म्हणलो हा जर ठेकीच्या घरी असता तर मग आपला गप्पा करायला मोकळं इकडं. तसं ते मला ओदरत आहे, तसं काही नाही.
हा
मी त्याला टिमकी द्यायला लागते टिमकी, तसं काय नाही. पण लय आले त्याला पहिले मी अरे हा कसं आणि एकदा तर हा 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 पोचला होता ती.
नाही, तुम्हाला तुम्हाला घाबरतं बरं का ते. नाही लय घाबरतं तुम्हाला. ए काय लहानपणी का?
हा लय टिचेल मी त्याला दाबून दे मला बी येते.
नाही पण यांचं वागणं असं चांगलं नाही माहितीये का.
नाही
कारण आहे ना, बायकोला जर वेळ नाही दिला ना मग मला काय वाटतं जाऊ निघून मी माहेरी, मग काय करू इथं?
मग काल मी आहे ना
हम्म इथं नुसतं राब राब वावरात राबत जाऊ का मी?
वहिनी, तुझ्या करता काही पण मी मदत करीन.
अहो मदतीला काय करता, मग आपल्या घरी सगळे दुनिया आहे पण माणूसच नाही तर काय करू त्या पैसा पाणी.
मग आता मी काय काय मी काय जनावर आहे का?
अहो शेवटी नवरा लागतो, तुम्ही काय नुसतं बोलायचं आणि चालत आणि निघून जाता, तुम्ही काय करणार आहे?
हा एवढं नाही करायचं तर नाही मला काय, पण मग बोलायचं टाइमपास तुला आहे.
हा मग बोलायचं आल्यापुरते आहे तुम्ही चांगले, पण शेवट
हा आणि तुला तुला ज्या टायमाला वाटलं ना बिंदास मला बोलायचं, काहीच अडचण नाही. गप्पा चापा करायच्या मस्त, काय अडचण आहे तुला?
नाही काय अडचण नाही, पैसा पाणी देऊन जाते ते मला तसं.
हा
तुमच्याकडून काय पैशाची अपेक्षा काही नाही मला, पण मग मला वेळ द्यावा माझ्या नवऱ्याने.
हा
हं एवढं त्यांच्यात माझा जीव अटकेल आहे, एवढं माझं त्यांच्यावर प्रेम आहे, आणि त्यांचं दुसरीकडेच भलतीकडेच प्रेम आहे वाटतं.
पाहू सोन्यासारखी बायको टाकून द्या बिनलाजा लाज आहे वहिनी खरंच.
हं मग काय करू सांगा बरं मी अशी.
तुझ्यासारखी जर मला बायको होईना, तुला सांगतो ना तिला आहे ना मी सरच्या खाली उतरवलं झोपाळ्याच झोका द्यायलाच मी.
अं, मस्त तुमची बायको बी मस्त चांगली बरं का भाऊजी, नका उगा बिचारीला नाव ठेवू.
नाही आहे बरी ती, पण ती मला आवडत नाही का?
मग हा आवडत नाही काही बी नका बोलू, चांगली हो बिचारी.
हां
काय झालं?
हां नाही नाही ती ना मला लई लुकडी आवडत नाही.
माझ्यापेक्षा तर गोरी गुमटी मस्त.
नाही डवळी तर लई लई डवळी, पण ती ना ती ती मिसरी बिसर लावते, त्यामुळे मला आवडत नाही.
मग बाबा आपल्याला तर मिस्त्रीचा अजिबात शौक नाही बाई.
हा त्याच्यामुळे मला आवडत नाही मला.
बरं मग आता काय करते वहिनी?
काय करू आता सांगा बरं. तुमचे भाऊ हे असे त्रास देता, जाते निघून माहेरी, मग मी बी काय करू मग इथं राहून एकटी सांगा बरं.
आपण माहेर गेलो मग आता आम्हाला कर मग का
आता काय कर मग, तुम्ही तिकडे यायचं मग, तुम्ही तिकडे यायचं.
हा तिकडे मग मोकळं जायचं माझं.
हा यायचं तिकडं, काय नाही.
आणि
आपण तर तिकडं मग बाहेर बी फिरायला खाय प्यायला जा जाऊ आपण तिकडं हॉटेलमध्ये.
चालेल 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 चालेल. बरं आता काय करते वहिनी?
नाही जाते निघून माहेरी, मग काय करू आता मी थोडे दिवस, मग काय करायचं.
मग आम्हाला तेच उलट सूच कर पडून. मग मी काय करीन घरच्यांना सांगन मी चालू आहे बाहेर ट्रिपला आणि आजच्या दिवस मग तिकडे थांबू की
हा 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 काय करता मग आपण तिकडे हिंडू फिरू, काय करता, जाऊ द्या.
बाबा तिकडे आले माझ्या हाडाडा नको करू काही पाहिजे ते खा प्यायला भेटलं पाहिजे मला.
नाही हो, भरपूर आपण स्वयंपाक बाहेरच फिर खाऊ आपण. मी लय वैतागले या घरामध्ये.
मी काय मी काय एक काम कर, तुझ्या बापाच्या घरी जायचं नाही आणि इकडे नाही जायचं, आपण दुसरीकडे कुठं तरी जाऊ.
हा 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 नाही आपण मी माझ्या बापाच्याच घरी जाईन, दिवसभर इकडे तिकडे फिरायचं, संध्याकाळी मला घरी नेऊन सोडायचं. तुम्ही थोडे दिवस बाहेर थांबा, असं करा मग.
हा का? हा. आणि जर तो बाप म्हणला जर मग ये तू रो- रोज कुठं जाते?
त्यांना माहिती आहे घरी वैतागलेली हिंडत फिरत असून कुठं.
नाही नाही म्हणे मी बघता का जाते, बघता का माझ्या अंगात बुतळी नाही म्हणे मी बघता का जाते.
मग तसं करते मग. हा तसं करू मग आपण.
हा आणि आपलं बुत कुठं काढायचं?
काय तुमच्याजवळ
जंगलामध्ये, जंगल के मंगल होऊन दे जंगल तिकडं
अ, काय आहे, जर माझ्या नवऱ्याला मला टाइम द्यायला वेळच नाही. हा बा मी एवढ्या दिवसापासून त्याला म्हणते माझ्याकडं बघ, मला वेळ दे, माझ्या सोबत राहा. ते म्हणतो नाही नाही हाय तुझ्यावर माझं प्रेम आहे आणि माझं तुझ्याकडेच लक्ष आहे, नुसतं वर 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 माया आहे त्यांची.
वरच्या वर वरच्या वर प्रेम, खरं प्रेम आहे.
हा.
हो भाऊजी, अहो तुम्ही कुठे चालले?
काय हो? काय ते जरा हे झालं ना.
अहो ते काय माहिती का, ते तुमची बायको नाही का त्या शिरपत भाऊजी बरोबर बसेल होती.
हां कधी?
अहो आत्ताच आली मी तिकडून, आता पाहिलं मी इतक्यात.
अहो पण सांगायचं ना मला तुम्ही लवकर.
आता लवकर आता म्हणजे रस्त्याने चालले म्हणून तुम्हाला सांगते ना. अहो लय गप्पा मारत काहीतरी.
नाही नाही, काही नका सांगू.
अहो हा ना, अहो पळून जायचं म्हणते ते ते दोघं, शिरपतराव आणि ती तुमची बायको.
हे कोण? हां
आता मी काही खोटं सांगाल का तुम्हाला बाया? विश्वासही नाही म्हणजे तुम्हाला.
नाही हो, असं नाही होणार.
अहो हा ना बाई, आता चांगलं सांगत आहे, आता तुम्हाला माहित असेल ना, पाहिलं पाहिलं असेल ना कधी, ते तर कायम पसेल राहत्या.
मी कोयत्यानं मुंडके तोडून टाकीन त्यांचे.
कोयत्याने?
हा असं नाही होणार.
हो बाई, कोयत्याने ते.
नाही तुम्हाला ऐकायला येईन, चला दोन दिवसात काय होतं.
हा ए बाया, मग म्हणून तर मी तुम्हाला सांगितलं ना.
हा तुम्हाला माहिती आहे ना आपला स्वभाव कसा आहे.
अहो बायको आहे तुमची शेवटी, आणि गेली बिली पळून तर तुमच्या नावाची होईल ना.
कोयत्यानं तोडून टाकीन डायरेक्ट, तो तो दोघे तोडून टाकीन तो. कोण आहे?
पा बाई लवकर.
नाही नाही, शि- शिरप्याच आहे का नक्की?
हा हा अहो आता मी माझ्या डोळ्याने पाहिलं, आता काय मला दिसत नाही का बाया? काय बोला त्या, काय तुम्ही?
पण शिरप्याच होता का?
अहो हा ना, तुम्हाला सांगते ना मी, ते भाऊजी शिरपत भाऊजीच होते.
पण ती माई बायकोच होती का नक्की?
आता मी ओळखीत नाही का हो?
चांगले पाहिले ना तुम्ही?
मग मी ओळखीते, आता का मला दिसायला कमी झालं का काय?
च्या.
मग का मी असंच काही बी बोलल?
तुम्हाला ऐकायला काय येतं पाहता, एवढ्या दोन दिवसात तुम्हाला ऐकायला काय येतं पाहत राहा तुम्ही आता.
बरं पा बाई जा, नाही तर जातील पळून बिळून पटक्यान जा.
बर बर. तुम्ही कुठं झाल्या?
आता मी वावराकडे चालले होते, आता आता दिसले मला तिथं बांधा बांधावून चालले होते.
वांगे घेऊन ये दोन चार येताना.
तुम्हाला का
हा
वांगे.
वांगे वांगे.
वांगे.
हा.
हा, शिजून खाऊ घालायला राहील का ती?
असं नाही होणार, पण मी पाहतो, टच करून पाहतो, चेक करून पाहतो.
पा पा मग लवकर जा.
बर बर बर.
खरं प्रेम नाही भाऊजी तुमच्या खरंच माझं पण तुम्ही आता बोलले ना, मला अशी बायको भेटायला पाहिजे, मला बी तुमच्यासारखा वेळ देणार नवरा भेटायला पाहिजे नव्हता बाई.
हा वहिनी जर माय बायको अशी तुझ्यासारखी जर असती ना, तिला रोज फुलामध्ये वाढवलं असतं बा,
हा ना बाई, आणि बाबाला माझी चिंता नाही, काय करू सांगा बरं मी.
तिला फुलातच मरून टाकला ते डायरेक्ट.
हा
आपलं कामच लय बेकार आहे. परत कसं आहे बाय, ज्याच्या त्याच्या नशिबाने घ्यावं लागत खरं कुठे.
हा ना
आता ते आपल्या नशिबात नव्हती चांगली बायको, नाही ती चांगलीच आहे म्हणा.
हा ना.
नाही खा प्यायची लई ठेपट होती माझी, लई ठेपट होती. रोज सकाळी बारी पाठव बसत होती, आंघोळ बिंघोळ घालते मस्त, पोहे बिये करतो सकाळी सकाळी चांगल्या बऱ्या बऱ्या.
नाही नाही चांगले आहे, स्वभाव पण चांगला आहे. नाही स्वभाव पण चांगला आहे तिचा. काय म्हणतात चांगला चांगला भेटत नाही.
हा नाही नाही तो नवरा बी ना चांगलं होतं, पण ते आता लय वांगर झाले.
हं? नाही तर कोणातरी नादी लागलं वाटतं.
मला शंभर टक्के ठेकलं
नाही मला पण तसंच वाटतंय, ते ना कोणाच्या तरी नादी लागलं म्हणजे लागलंच.
हा मग तू चांगलं टेमकाच नाही एका दिवशी
हा कारण अहो बाई मी नाही बोलत, ते मला एवढं गोड बोलत ना की माझं लय प्रेम आहे तुझ्यावर आणि असं तसं, म्हणजे मारून टाकायचं.
रानावच्यात नाही तर एका दिवशी त्या जेवणामध्ये मी आहे ना मोकळाच आहे.
अहो रंडकी होईन ना मी.
मी मी नाही काय
नाही बाई असं नको बाई, माझ्या कपाळाचं कुंकू आहे.
मी नाही, मी लांब होतो, तू तुला सगळं जीव लाईन.
नाही बाई नको नको नको, मी असं नाही करणार.
हा
कसा असो माझा नवरा आहे तो, ते लांब राहू नाही तर कसा आहे राहू, पण माझा नवरा आहे ना तो.
कसं अजून बसलं पण मग ते ते- ते तिकडे गेलं त्यांना पकडवलं आपल्याला मग एका दिवशी.
नाही नाही ते काय पकडल ते, त्याचं माझ्याकडे लक्षच नाही तर काय पकडणार आहे.
हा हा <laughs> ते काय
हम्म, त्याचं आता माझ्याकडे लक्षच नाही राहिलेलं.
नाही, मी तर आहेच आहे.
काय हो
अरे
काय हं?
काय काय चालू आहे?
काय चालू आहे?
काय चालू आहे?
बोलते भाऊजी सोबत. काय चालू आहे म्हणजे
तुला पटत का?
काय पटत का?
तरी मी मग तुला सांगून गेलो दोन दिवस जाणार आहे बाहेर.
हा मग
माझ्या कानावर काहीतरी गेम ऐकायला आली होती.
काय ऐकायला आलं तुम्हाला? आम्ही काय वाईट बोलतो का, वाईट करतो का? चांगलंच बोलतो ना. काय झालं?
तो काय म्हणतो तुला?
काय म्हणत होता?
काय म्हणतो तुला?
काय म्हणत होता?
त्याला औषध पाजन, त्याला मारून टाक.
कोणाला? तुम्हाला नाही हो, त्या कुत्र्याला.
हं. ते भूक
कोणत्या कुत्र्याला?
कुत्र नाही का पिसाळा कुत्र,
हा
इडं कुठं कुत्रे
आपल्या ते पिसाळा कुत्र नाही झालं का? कुत्र्याला औषध पाज म्हणे ते.
का पिसाळा कुत्राच मी?
अहो नाही बघा बघा भाऊजी,
हा
ते तू ना पडेल डोक्यावर.
तुम्ही काय यांच्यावर डाऊट खाता काय तुम्ही?
तर काय बोलतो आणि काय चालतो राव, तुला पटत रे इथं
हो तुम्ही काय यांच्यावर डाऊट खाऊ राहिले?
मी काय म्हणतो,
अहो देवासारखा माणूस आहे ते.
काय देवासारखा?
हा
माझ संग जर बोलायचं ठरलं तर आवाज खाली करून बोलायचं आपण.
मग मोठे आहे तुमच्यापेक्षा, कसं बोलावं कसं नाही.
हा
हा
तुला जग तुला पाहायचे ना दोन दिवस त्या मापात वागायचं. जग तुला पाहायचे नसेल तर आपलं जर नाद लागला ना,
मोबाईल घे इकडे, मला चेक कर.
हम्म, घ्या चेक करा, काही नाही त्याच्यामध्ये.
जर आपला नाद लागला ना परत तू आहे ना दो- दोन दिवसात तुला येत दिसणार नाही.
हा
म्हणजे जे मगाशी बोलणं झालं ते खरं करायचंय बा तुम्हाला?
हा
मी ऐकत होतो.
मग तू काय करशील ऐकून? काय करशील तू?
पाहिलं पेले काय तुम्ही आज?
तुला पेल वाटतो का?
मग हे काय झोकांडे चालले तुमचे?
मला ते जमून नाही राहिलं आता हे असं पाहून.
काय? हा तुम्ही इकडे फिरता तेव्हा आठ आठ दिवस बाहेर फिरता तेव्हा मी तुम्हाला काय म्हणते का? हा
मी कुठं कामाला आहे काय तुला सगळं माहिती.
हा मला माहिती आहे कामाला आहे, बाहेर कामानिमित्तानेच जाता, पण बायकोकडे बी लक्ष द्या ना थोडस.
मी काय बाहेर काला जातो?
हा मग आता बाई
अरे बीपी व्हायला लागला बरं का.
जाऊन दे, झालं जाऊन दे, मी आहे
हो भाऊजी कसे करू राहिले बघा ना. हो भाऊजी पकडा बरं त्यांना. बाई जात का काय हे?
जातो का तर बा.
हे बाबा भाऊजी चला बरं दवाखान्यात चला पटकन. बाई बाई त्या भाऊला फोन करून बोला ना तुम्ही.
अरे उचल ना खालून, उचल खालून उचल. अरे उचल तू उचल.
आता सका भाऊला.
अरे उचल खालून उचल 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 चल उचल चल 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 चल
बाई चला दवाखान्यात चला बाई, आखडून गेलं ते पार बाई, आखाडं ते
चल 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 वाट वाट ते चाल रे ते.
बाई ते वाकडं तिकडं झालं बाई.
हं?
एक काम करा भाऊजी, द्या याला इथंच टाकून जाऊ द्या, द्या टाकून.
काय हा? अरे मग ते ते जाईन.
हा टाकून द्या, चला ना चला आपलं निघून मरू द्या.
हं? आता मोकळं चालू आपण.
हा मेलं का काय काय माहित.
पैसे बिसे घे, पैसे बिसे घे ना का असतील ते काढून. काही नाही काही नाही, रिकामे रिकामे.
काही नाही काही नाही पैसे. चला जाऊ, चला चला चला.
हो, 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 हो. आता मोकळं चालू.
हा हा.
शाळा शिरपेन ते बरं झालं, जीव वाचला म्हणे भाड खाऊ आणि पळून गेला काय. चायला जीव वाचला ना माझावाला आणि तो पळून गेला वाटतं. इकडं कुठे जाऊ दे, जीव वाचला भाऊ बरं झालं. हायला तुझं बायको बायको ठांगळ होती गेली, चल बायको दुसरी करतो, पण जीव वाचला हे महत्वाचं झालं. बघू आता यांचा काटा काढतो, यांची गेमच करतो करतो जीव वाचला ना ठीक आहे, यांची गेम करतो आता मी. चल.